आज आपण अशा भाजीची रेसिपी पाहणार आहोत. खायला तर टेस्टी आहेच, पण त्याशिवाय केस गळणे किंवा तुटणे भरपूर प्रमाणात कमी होतात. आणि तुम्हाला माहिती आहे का, ही भाजी खाल्ल्यामुळे आपलं वजनसुद्धा नियंत्रणात राहतं, तसेच आपल्या डोळ्यांचे आरोग्य वाढते. असे बरेचसे याचे फायदे आहेत, पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. पण त्या अगोदर ही भाजी कशी बनवायची हे पाहूयात आपण. यासाठी इथे एक प्लेट भरून मी आंबाड्याच्या भाजीची पानं घेतलेली आहेत. अशा पद्धतीची पानं असतात. बऱ्याच जणांना ही भाजी कशी बनवायची किंवा याची पानंसुद्धा माहिती नसतात. दोन प्रकारे याची पानं असतात पहा. तर ही देशी आंबाड्याची भाजी आहे, अशा पद्धतीच्या ठांप्या असतात आणि अशी देठाला जी पानं दिसत आहेत ही पानं घ्यायची. देठ किती जरी कोवळा असला तरी नाही घ्यायचा, फक्त नुसती याची पानं फोडून घ्यायची. आणखीन एक महत्त्वाचं, ही भाजी बनवताना पितळच्या, तांब्याच्या किंवा ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये बनवू नका. शक्यतो स्टीलच्या किंवा मातीच्या भांड्यामध्ये बनवू शकता. तर इथे मी एक स्टीलचं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये पाव वाटी मी सगळ्यात अगोदर तूर डाळ घेतली आणि त्यासोबतच पाव वाटी मी मूग डाळ घेतलेली आहे. दोन प्रकारच्या डाळी इथे मी वापरणार आहे. बऱ्याचदा ना विकतच्या डाळीवरती सुद्धा खूप असं पॉलिश केलेलं असतं, त्यामुळे शक्यतो डाळी धुवूनच वापरायच्या. तर अशा पद्धतीचं बघा पांढरट असं पाणी निघालेलं आहे. दोन वेळा चांगली डाळ धुवून घेतली आणि नंतर पुन्हा वरून थोडंसं पाणी घातलेलं आहे. यामध्ये 4 हिरव्या मिरच्या घालायच्या. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवा. तर इथे जास्त तिखट नको म्हणून मी 4च मिरच्या वापरलेल्या आहेत. आंबाड्याची भाजी स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर बारीक अशी चिरून घेतलेली आहे. सगळी चिरलेली भाजी या पातेल्यामध्ये घातलेली आहे आणि आता असंच हे गॅसवरती ठेवायचं आहे. भाजी शिजत ठेवली तोपर्यंत इथे पहा अर्धी वाटी मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्यासोबतच पाव वाटी घालायची आहे चणा डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ.
आणि भाजी शिजून होईपर्यंत हे चांगलं भिजून द्यायचं आहे. भाजीला चांगली उकळी यायला लागले आणि वरती असं उतू येऊ नये यासाठी चमच्याने थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी पटकन भाजी शिजते, काही फारसा वेळ नाही लागत. आणि या अगोदरसुद्धा आंबाड्याच्या भाजीचे बरेचसे वेगवेगळे प्रकार मी आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेले आहेत आणि सगळ्यात जास्त तुम्हाला आवडलेला प्रकार म्हणजे आंबाड्याच्या भाजीचे मस्त खमंग कुरकुरीत असे वडे. ही रेसिपी खरंच सर्वांना खूप आवडली होती. तर बघा यातली डाळ पण चांगली शिजली आणि भाजीसुद्धा शिजलेली आहे. तर थंड होण्यासाठी हे खाली काढले आणि एखाद्या पळीने, रवीने किंवा असं स्मॅशरने व्यवस्थित छान अशी भाजी घोटून घ्यायची.
आता असं जर तुम्हाला जमलं नाही भाजी घोटून घ्यायला तर काय करायचं हे सुद्धा सांगणार आहे मी. एखादं पसरट असं ताट घ्यायचं आणि त्यामध्ये ही सगळी भाजी काढायची, पूर्ण पाणी निथळून काढायची काढताना, म्हणजे पटकन थंड होते. आणि जराशी थंड झाली की मिक्सरचं छोटं भांडं घेऊन वाटून घ्यायची, पण जास्त अशी बारीक वाटायची नाही, तर थोडी थोडीशी डाळ यामध्ये दिसली पाहिजे अशा पद्धतीने वाटण करायचं आहे. तर मी दाखवते भाजी कशी बारीक करून घेतली ते, अशा पद्धतीने वाटायची आहे. कोणतीही पद्धत तुम्ही यूज करू शकता दोन्हीपैकी. आता भाजी शिजवलेलं हे जे पाणी आहे ते सुद्धा मी यामध्ये वापरणार आहे. बरेच जण काय करतात की शक्यतो भाजीचा गरगटा बनवताना त्यामधलं जे शिजलेलं पाणी असतं ते फेकून देतात, का तर खूप असं आंबूसपणा असतो त्याला, त्यामुळे. पण खरं सांगू का, खूप पौष्टिकता असते त्या पाण्यामध्ये, अजिबात फेकून देऊ नका. आणि भाजी तुम्हाला जास्तच आंबूस वाटत असेल तर 1 चमचाभर किंवा 2 चमचे असं बेसन पीठ घालायचं आणि बेसन पीठ जर नसेल तर ज्वारीचं पीठ घातलं तरीसुद्धा चालतं. त्यामुळे काय होतं, भाजी चांगली मिळून पण येते आणि त्याचा आंबूसपणा पण कमी होतो. तर इथे पहा मी 1-2 चमचे पीठ घातलेलं आहे, व्यवस्थित चांगलं मिक्स करून घेतलं. आणि आता स्टीलचं पातेलं पुन्हा तेच गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. 2 चमचे तेल घालायचं आणि भरपूर असा चिरलेला लसूण घालायचा. लसणाची कडकडीत फोडणी दिली ना भाजीची चवच भारी लागते. चांगला लसूण यामध्ये कडून द्यायचा आहे, थोडासा लाल होईपर्यंत, म्हणजे याचा स्वाद यामध्ये उतरतो. व्यवस्थित चांगला लालसर होईपर्यंत लसूण कडवून घेतला आणि त्यानंतर मग कढीपत्त्याची पानं घालायची. इथे जर तुम्हाला आवडत असेल तर जिरे मोहरी पण तुम्ही घालू शकता, पण मी इथे वापरलेले नाही, फक्त लसणाची फोडणी दिले, मस्त लागते चव एकदम. भाजी शिजवून घेताना मग अशी 4च मिरच्या घातल्या होत्या, तर इथे 1 चमचाभर मी लाल तिखट घातलेला आहे. एकदम मस्त अशी दणदणीत फोडणी बसले. त्यानंतर हे जे भिजवलेले शेंगदाणे आणि डाळ आहे ते सुद्धा यामध्ये घालायचे आणि अजून 2 महत्त्वाचे घटक यामध्ये घालायचे आहेत. पावसाळा सुरू झाला ना भरपूर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बाजारामध्ये विकण्यासाठी येतात आणि प्रत्येक भाजीचे त्याचे वेगवेगळे गुणधर्मसुद्धा असतात. तसेच ही भाजी खाल्ली ना आपले हिमोग्लोबिनसुद्धा भरपूर वाढते आणि ज्यांना पित्ताचा किंवा मुतखड्याचा त्रास असेल त्यांनी मात्र ही भाजी खाऊ नका. भाजी खूप अशी घट्ट वाटते, त्यामुळे अजून थोडंसं पाणी घालावं लागेल.
यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आणि मग असेच मी म्हटलं होतं याची चव थोडीशी आंबूस असते, तर चव बॅलन्स होण्यासाठी एक चमचाभर इथे मी साखर घालते. साखर तुम्हाला आवडत असेल तर घाला तुमच्या आवडीनुसार. एक 5 मिनिट मंद आचेवरती भाजी चांगली शिजून द्यायची, कारण यामध्ये चणा डाळ म्हणजे भिजवलेली चणा डाळ, शेंगदाणे आणि पीठ घातलेलं आहे, हे चांगलं व्यवस्थित शिजलं पाहिजे. तर मस्त अशी भाजीला उकळी आले. गॅस आता मी बंद करते. चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भातासोबतसुद्धा तुम्ही खाऊ शकता, छान लागते एकदम. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.